जे आपल्या आसपासची बातमी असेल आपण सर्वांसाठीची आपण पाहत आहात सात मराठी न्यूज जिल्हा सामाजिक एकात्मतेच्या आणि विविधतेच्या ऐक्याचा एक उत्तम प्रकारचा नमुना आहे येथील जनता कष्टाळू आहे शांतताप्रिय मात्र गेल्या काही दिवसापासून काही समाज विघातक प्रवृत्ती समाजामध्ये जाणीवपूर्वक फूट पाडण्याचा प्रयत्न करतात या निमित्तानं मला गेवराईकरांना माझ्या बीड जिल्ह्याला स्पष्टपणे सांगायचंय कोणालाही बीड जिल्ह्याची चुकीची चु ओळख निर्माण करू दिली जाणार नाही जर कोणी तसा प्रयत्न केला तर आपण सर्वजण एकजुटीनं त्याला विरोध केला पाहिजे जात धर्म भाषा प्रांत अशा कारणावरून समाजामध्ये दरी निर्माण करण्याचा कोणताही प्रयत्न आपण यशस्वी होऊ द्यायचा नाही बीड जिल्ह्यानं कायम सामाजिक ऐक्य टिकवलेलं पाहिजे आणि सर्वसमावेशक विकासाच्या मार्गावर आपल्याला सगळ्यांना पुढे जायचंय हीच आपली सामूहिक भावना आहे आज कुठल्या ना कुठल्या घटना घडल्या तर त्याला जातीयतेचा रंग देण्याचा प्रयत्न केला जातो जे अतिशय चुकीच्या पद्धतीनं वागणारी माणसं आहेत विकृत लोक आहेत त्यांना जात नसती ते त्यांचा विचार करत असता सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी माता भगिनी तरुण यांनी काळजी घेण्याचं काम आम्ही पहिल्यापासून करतोय सर्व धर्म समभाव आणि सामाजिक न्याय हेच आमचं महायुतीचं धोरण आहे नव महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारावर चालणारे आम्ही लोक आहोत त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रत्येक समाजाला न्याय मिळावा सर्व जाती धर्माच्या लोकांना समान संधी मिळाव्यात अशी कायम भूमिका घेतलेली आहे या निमित्तानं मला एक सांगायचं आहे की धर्माधर्मात समाजा समाजात जाती जातीमध्ये कोणी भेद करण्याचा प्रयत्न करत असेल आपल्या बीड जिल्ह्याचा सामाजिक सलोखा शांतता बिघडवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल तर अशा विघातक शक्तींची कोणत्याही परिस्थितीत गय केली जाणार नाही हे हेही या सभेच्या निमित्तानं मी महाराष्ट्राला सांगू इच्छितो बीडलाही सांगू इच्छितो चुकीचं काम करणाऱ्या समाजकंटकांना कायद्याच्या माध्यमातून कडक शिक्षा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत कोणत्याही समाजाला आम्ही एकजूट एकटं पडू दिलं जाणार नाही महायुतीचं सरकार त्यांच्या मागे ठामपणे उभं राहील ही खात्री देखील मी आपल्याला सगळ्यांना देतो यामध्ये कुठही आम्ही जर काही लोकांना सवयच असेल असं वागायची तर अशांना मकोका लावायला देखील आम्ही मागं पुढं बघणार नाही बीड जिल्ह्याचा मोठा इतिहास आहे संस्कृती आहे परंपरा आहे हा कष्टाळू प्रामाणिक लोकांचा जिल्हा आहे काही लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळं जिल्हा बदनाम करण्याचा प्रयत्न कोणी केला तर तो आम्ही हाणून पाडू मात्र आपल्याला सर्वांना मिळून ही बीड जिल्ह्याची काही लोकांनी ओळख महाराष्ट्रामध्ये चुकीची केलेली आहे ती आपल्याला पुसायची आपण सगळ्यांनी मिळून हा गैरसमज दूर करायचा आहे जिल्ह्याच्या विकासाच्या मुख्य प्रवाहात आपल्याला या जिल्ह्याला महाराष्ट्रात आहे त्यासाठी आपण एकजुटीनं पुढे चाललो आज अनेक महत्वाच्या गोष्टी बीड जिल्ह्याच्या करता मी पंकजाताई मुंडे आमचे धनंजय मुंडे विजय सिंह त्या ठिकाणी पंडित सतीश चव्हाण विक्रम काळे तिथं सुरेश धस आम्ही आपले नमिता मुंदडा आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीमध्ये फार महत्वाच्या गोष्टी या बीड जिल्ह्याच्या करता केल्यात उद्या पेपरला तुम्हाला वाचायला मिळेल आम्ही कुठेही कामात कमी का पडणार नाही मी मगाशी सांगितलं सुदैवाने अर्थमंत्री मी आहे त्याच्यामुळं मी निधीची पण कमतरता माझ्या बीड जिल्ह्याला आणि बीड जिल्ह्यातल्या सहा विधानसभेला मी पडू देणार नाही स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आधुनिक महाराष्ट्राचा पाया रचला त्यांनी या राज्यात पायाभूत सुविधा उभारल्या त्याचबरोबर तुमच्या माझ्या महाराष्ट्राला साधू संतांची भूमी असणाऱ्या महाराष्ट्राला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध करण्याचं काम केलं महाराष्ट्राच्या राजकारणात सुसंस्कृत चेहरा देण्याचं काम हे स्वर्गीय चव्हाण साहेबांनी केलंय त्यांच्या विचारांचा विकास कामांचा सुसंस्कृत राजकारणाचा वारसा हा पुढे नेण्याचं काम या पुढच्या काळात आपल्याला सगळ्यांना करायचंय त्याकरता तुम्ही विजय सिंह पंडित यांना साथ द्या तुम्ही त्यांना साथ द्या मी त्यांना राज्य सरकारची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी उभं करण्याचं काम आम्ही करू त्याबद्दल कुठेही आमच्याकडनं हायग होणार नाही ही खात्री आणि शब्द मी आपल्या सगळ्यांना देतो आणि आता महेश दाभारे एस एस वाय अंसारी सचिन मोटे कृष्णा मुळे मंजूर बागवान विलास सुतार विलास थोरात प्रकाश गायकवाड आणि सतीश मामारी मापारी या सगळ्या मान्यवर आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत त्यांचं मी मनापासून स्वागत करतो आणि त्यांना कुठेही दुजेपानाची वागणूक आमच्याकडनं होणार नाही त्यांना नेहमीच सन्मानिनी वागवलं जाईल त्यांचा मान ठेवला जाईल परंतु त्यांना घेत असताना जुन्यांच्याकड कडपण दुर्लक्ष आम्हा लोकांचं होणार नाही याबद्दलची खात्री मी आपल्या सर्वांना देतो पुन्हा एकदा आज विजयसिंह पंडितांच्या मदतीनं माझ्या नगरपरिषद परिषद विविध विकास कामांचं आणि अतिक्रमणधारकांना हक्काचा पीटीआर देण्याचं ही जी काही कामाचा इथं नारळ फोडलेला आहे ती सगळी विकासाची कामं अतिशय दर्जेदार क्वालिटीचा मार्गी लावण्याच्या करता आमचे चीफ ऑफिसर आणि त्यांची सगळी टीम काम करेल आणि त्याचा फायदा माझ्या गेबराना होईल हा विश्वास तुम्हाला देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र